उत्तर मुंबईमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते vinod ghosalkar यांच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. देवदर्शन घेऊन घोसाळकरांनी आपला प्रचार सुरू केलेला आहे. 2 दिवसात उमेदवार कोण ते जाहीर होईल असं घोसाळकर म्हणाले. या ठिकाणी घोसाळकर किंवा त्यांच्या सुनबाई तेजस्वी घोसाळकर या दोघांच्या नावाची चर्चा होती, मात्र स्वतः vinod ghosalkar यांनी प्रचार सुरू केलेला आहे आणि त्यामुळे आता त्यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे.
असं आहे की आमची भारतीय जनता पक्षाच्या विरोधात महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवणार आहोत. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी आणि इतर पक्ष अशी आमची लढत राहणार आहे. नक्कीच चर्चा आहे मोठ्या प्रमाणात आणि एक दोन दिवसात त्याचा निर्णय लागेल, परंतु भारतीय जनता पक्षाला तडीपार करण्याच्या दृष्टिकोनाने आम्ही सुरुवात केलेली आहे.
तर सांगली पाठोपाठ आता उत्तर मुंबईमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते vinod ghosalkar हे आता उत्तर मुंबईमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यांनी प्रचार सुरू केलाय. आज देवदर्शन घेत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि 2 दिवसात उमेदवार जाहीर होईल असं घोसाळकरांनी सांगितलेलं आहे. भाजपला उत्तर मुंबईतून तडीपार करणार असा निर्धार त्यांनी बोलून दाखवलाय. उत्तर मुंबईची जागा सुद्धा शिवसेना लढणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. मल्लिकार्जुन आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. मल्लिकार्जुन, सांगलीची जागा आम्ही लढणारच असं ज्यावेळेला ठाकरेंनी सांगितलं होतं त्यावेळेला उत्तर मुंबईबाबत त्यांनी एक कुठलं ठोस वक्तव्य केलं नव्हतं, मात्र आता या ज्या घडामोडी घडतायत त्यावरनं ती जागा सुद्धा ठाकरे लढणार असं निश्चित मानायचं का?
हो, नक्कीच. आज vinod ghosalkar हे लोकांमध्ये चर्चित उमेदवार म्हणून लोकांमध्ये भेटीगाठी करायला सुरुवात झालेल्या आहेत. आपण पाहू शकतात त्यांना की लोकांमध्ये त्यांनाही उमेदवार म्हणून जेव्हा नाव चर्चेत आला तेव्हा लोकांमध्येही आनंद दिसून आलेला आहे की. आणि एक दुसरीकडे जेव्हा उत्तर मुंबईचे भाजपचे उमेदवार आणि स्लम यांना मिठागरमध्ये पाठवण्याची चर्चा करण्यात आली होती, मात्र त्यांच्या विरोधात vinod ghosalkar यांनी निषेधार्थ व्यक्त करण्यात आलेला आहे. आमची उमेदवारी एकदा जाहीर होऊ द्या, आम्ही भारतीय जनता पक्षाला तडीपार करून राहणारच असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे त्यांना.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल मल्लिकार्जुन.